नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण अशी सुकी पालकाची रेसिपी बनवणार आहे, जी पालक भाजी सुकी बनवणार आहे आणि खूपच सोपी आणि 5च मिनिटात तयार होणारी ही भाजीची रेसिपी आपण तयार करणार आहे. पालक भाजी जी आहे ती मी अशी चिरून घेतलेली आहे, एक जुडी पालकाची चिरून घेतलेली आहे. चिरून आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातले. तेल छान असं गरम होऊन द्यायचं आहे. फोडणीसाठी तेल गरम होऊन द्यायचं आहे. आणि यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घातली आहे. जिरे अशी छान तडतडल्यानंतर यामध्ये बारीक कटिंग केलेला लसूण घालणार आहे. लसूणसुद्धा छान असा परतून द्यायचा आहे. यानंतर मी चॉपरमध्ये बारीक चिरलेला कांदा जो आहे तो सुद्धा यामध्ये टाकणार आहे. या अगोदर हिरवी मिरची घातली आहे. 3 ते 4 हिरवी मिरची चिरून घेतलेल्या आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. पालक भाजी जी आहे ती आठवड्यातून एकदा तरी खाल्लीच पाहिजे, म्हणून अशी प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे जर पालक भाजी केली तर न खाणारेसुद्धा आवडीने खातील. म्हणून अशी वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी बनवून बघायची आहे आणि छान पण लागते. यानंतर बारीक चिरलेला असा कांदा आहे तो यामध्ये मी टाकलेला आहे. कांदासुद्धा लालसर होईपर्यंत छान असा परतून द्यायचा आहे. आणि कमी साहित्यातच ही भाजी आपण बनवणार आहे. यामध्ये दुसरे मसालेसुद्धा घालणार नाही आहे, फक्त हिरवी मिरची घालूनच या भाजी बनवणार आहे. आणि यामध्ये चिमूटभर हिंग घातलेला आहे. यानंतर चिरलेला पालक यामध्ये घालणार आहे, जो आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो पालक यामध्ये घालायचा आहे. संपूर्ण पालक मी यामध्ये घातलेला आहे. पालक यामध्ये छान असा परतून घेणार आहेत आणि परतल्यावरच पालकाला सुद्धा पाणी होणार आहे आणि त्या पाण्यातच ही भाजी शिजून जाणार आहेत. त्यामुळे यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाही आहेत. छान अशी परतून घेणार आहेत. 2 ते 3 मिनटं छान अशी परतून घेतली आणि भाजीला सुद्धा पाणी सुटलं आहे, बघू शकता तुम्ही. आपल्या या भाजी जी आपण परतवली तर त्याचं पाणीसुद्धा झालं आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे आणि भाजीमध्ये मिठाचंसुद्धा पाणी होणार आहे आणि मीठसुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही की आपल्या ह्या भाजीला खूप पाणी सुटलं आहे आणि या पाण्यातच ही भाजी शिजून जाणार आहे.
आता भाजी शिजण्यासाठी याला वाफ देऊन घ्यायची आहेत. 5-1 मिनटं तरी याला वाफ द्यायची आहे, कारण पालेभाज्या शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यात तर पालकसुद्धा लवकर शिजला जातो. आणि 5 मिनिटामध्ये पालक असा छान असा शिजला आहे आणि त्यामध्ये थोड्याशा काड्या जर असल्या तर त्या चेक करून बघायच्या आहे की ते शिजले आहे की नाही. छान अशा शिजल्या गेल्या आहेत आणि खूपच झटपट अशी ही भाजी तयार झाली आहे. आणि यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट जो घालायचा आहे तो जाडसर असाच कूट घातलेला आहे. 2 ते 3 चमचे मी शेंगदाण्याचा कूट यामध्ये घातलेला आहे आणि खूप छान लागतो शेंगदाण्याचा कूट जाडसर जर घातला तर या भाजीमध्ये तो खूप छान लागतो. अशा प्रकारे ही भाजी तयार झाली आहे आणि बघू शकता तुम्ही की भाजी कशा प्रकारे तयार झाली आहे. मी तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवते ही भाजी कशी तयार झाली आहे. आणि नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. तुम्ही टिफिनलासुद्धा ही भाजी देऊ शकता आणि घरातले सर्वजण आवडीनेच खातील अशा प्रकारे आज ही भाजी आपण तयार केली आहे. आणि तुम्ही बघू शकता की आपली भाजी जी आहे तिचा कलरसुद्धा कसा हिरवा राहिला आहे आणि खूपच छान अशी ही भाजी तयार झाली आहे. ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.